नमस्कार मंडळी, स्वागत आहे यशच्या दुनियेत. तर
ते ते उगाच दुसरं काहीतरी चालूच आहे.
चुकला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे बालिशच्या दुनियेत.
म्हणते हे सेक्स करत
तर हा vlog बालिशच्या दुनियेसाठी. आणि तुम्हाला सांगतो, आबे इथं झोपलाय, शरण इथे बसलाय, साई तिथे कॅमेरा सेट करतोय आणि हा इथे ट्रायपॉड अजून एक ट्रायपॉड. तर मंडळी इथं साधारण चाललंय का आम्ही आराम करतोय का आम्ही गोटे खेळतोय? तर आम्ही गोटेही खेळत नाही आणि आम्ही आरामही करत नाही. आम्ही इथे बनवतो एक फिल्म, एक फीचर फिल्म. मजाक करतोय मंडळी, फीचर फिल्म नाही बनवत आम्ही, बनवतो एक छोटीशी फिल्म, वन मिनिट फिल्म. आणि त्यातमध्ये आभ्या करणार आहे.
घ्यायचा रोल.
तर चरण पेपर कसा गेला आधी आपण पेपरचं बघूयात, कारण काय पेपरवरून त्याचं सेट आयुष्य आहे आणि आयुष्यानंतर
मच्छर की.
छी छी
त्याची आयुष्यातले असणारे एक सुंदर व्यक्तिमत्व.
छी.
बरं ऐक ना, काय म्हणली
हवा.
आरती? काय म्हणली ए, आरती? काय म्हणली आरती?
ए आरती कोण आहे रे?
कोण आहे आरती?
कोण आहे?
आरतीचा काल बर्थडे होता.
कोण आरती?
बीप बीप. आरती आरती मध्यद्वारचा बर्थडे होता काल.
कोण आरती?
कोण रे याला सांगितलं बाबा? तू सांगितलं का?
मला कोण म्हणलं आरती?
तू बायको सांगितलं.
कोण? कोण आरती?
मी असं सांगितलं होतं ना एकदा, ते आरती होती असं तसं.
कोण
ए नाही, देवा शपथ नाही काय ती आरती
ते होय.
तो काय पण बोलला तो,
नाही.
हा अरे नाही, मी त्याला याला सांगितलं
सगळं तू बोलतोय आता, बाकीचे यो बोल.
याला खरं वाटलं ते वाला, ते वाला म्हणते का?
वाटतं, तुला सांगितलं होतं ना? हा ते सू सांगितलं तर बघ ना, नाव सिंग करतो का?
आर आरती मध्यलवारचा बड्डे होता. हॅपी बर्थडे आरती मध्यलवार.
एवढे सिक्रेट शेअर करायचं नसतं तुला.
तर मंडळी साधारण आम्ही बनवतो एक वन मिनिट शॉर्ट फिल्म. आणि मी कसं दिसतोय बघा, एकदम मार्वल लुक आहे माझा. माझा काय नाही, मला फक्त झोपायचं आहे ह्याच्या शेजारी, ह्याचा मित्र आहे मी.
ए बघ की.
ए चला ऍक्शन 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 म्हणली, झोपलो बघतो. उठ रे. काय
गाडीची गरजच नाही, असे नाही का असे गुटगुटीत मित्र असतील ना तुमचे.
रात के अंधेरे में तेरी
भाई आब्या खरंच येडे, मला हंड्रेड पर्सेंट कॉटनची उशी कशी असते तशी वाली फिलिंग येते इथं डोकं ठेवल्यावर.
हा, मग हे
तो ते नंतर कडक होईल ना, पण नंतर कडक होईल ना मग.
अरे वन टेक vlog आहे रे हो. काय पण यार, मला बीप नाही करायचं, एडिटच नाही करायचं मला तर.
हे काय काय नाही काय आपलं मूवी प्रमोशन मध्ये नाही का अक्षय कुमार काय म्हणतो माहिती आहे का?
काय बी बोलतात यार.
इंसान को कितना डर रहती है?
एक मिनिट, पाय कर ना असं.
तो म्हणतो दो सौ छे परसों.
पाय कर.
हा चलो ऍक्शन.
असं असं कॅमेरा
नाकात घाल, नाकात नाकात घाल.
रिव्हील करणार आपण असं टट्टा टट्टा, आणि नंतर मग अख्खी बॉडी रिव्हील करणार अशी.
नाही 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 नाही.
टे वक्का वक्का ओ ओ शामिना मिना
अरे गेले.
इरिव्हर्सिबल. काय अरे खरं इरिव्हर्सिबल असंच करते रे. हे असं करणार, मग इथून असं असं येणार, मग मग असं,
सर उनको भी स्टँड करून द्या इथला इथला किती इथला नाही वाटत.
मग परत इरिव्हर्सिबल.
तर कसा वाटला हा vlog नक्कीच सांगा. आणि ह्या मूवीचे लिंक तुम्हाला मी देणार डिस्क्रिप्शनमध्ये, तर ती मूवी बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अभि आता आता बघ
आणि last frame, a film directed by
light बंद कर.
ओ
हे हा आता भारी आहे. पण मी आलो तिथं. सर बरं.
हा होय.